नमस्कार. आजच्या व्हिडिओची सुरुवात तुम्ही दुसऱ्या आवाजात ऐकत असाल तर आज आहे आमच्या मावशीचा वाढदिवस. तर मावशीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. रात्री बारा वाजताचं सेलिब्रेशन हे तुम्ही काय जे बघताय ते रात्री बारा वाजताचं सेलिब्रेशन आहे. त्यामध्ये माझे दोघं भाऊ आले होते, मी होती, माझ्या सासूबाई होत्या. आम्ही सगळ्यांनी मिळून असा सुंदर असा बर्थडे मावशीचा केला. मावशीसाठी एक कविता बघूया आपण, सगळे औक्षण करतील. तुम्ही पण आमच्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनमध्ये सामील व्हा. माझी मावशी, आई आणि मावशी. आई म्हणजे माझा जन्म आणि मावशी म्हणजे मी झाल्याचा आनंद. आई म्हणजे पुस्तकाची गोड सुरुवात, मावशी म्हणजे पुस्तकाचा गोड शेवट. आई म्हणजे शब्द, मावशी म्हणजे कविता. आई म्हणजे गोधडीतील ऊब, मावशी म्हणजे गुलाबाची थंडगार हवा. आई म्हणजे उत्साह, आई म्हणजे उत्साह, मावशी म्हणजे नुसती मज्जा. आई म्हणजे लाड, आई म्हणजे लाड, मावशी म्हणजे नुसती नुसते हट्ट. आई म्हणजे माझं सुंदर आयुष्य, आई म्हणजे माझं सुंदर आयु आयुष्य, मावशी म्हणजे त्या आयुष्याचा सुंदर चित्रकार. अशी आमची मावशी. मावशीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच आम्हाला नवीन नवीन ड्रेस शिवून देत जा, असेच आमचे लाड करत जा. आता मावशीची पन्नाशी ओलांडून मावशी आता पंचावन्न चोपन्न वर्षाची पूर्ण होऊन पंचावन्न वर्ष मावशीला लागतील. तर मावशी अशीच दीर्घायुषी राहावी अशी आमची इच्छा आहे आणि निरोगी आयुष्य तिने जगावं. तर तुम्ही बघताय स्क्रीनवर, जसं तुम्ही बघताय सगळ्यांनी ओवाळलं छान असा. तर अशा छान छान रेसिपी, छान छान व्हिडिओ, शिवण क्लास आहे तो शिवण क्लासचा जो चॅनल आहे त्याचे व्हिडिओज, रेसिपीजचे व्हिडिओज असं मस्त मस्त आम्हालाही बनवून खाऊ घालते. तीही तुमच्यासाठी छान छान रेसिपी घेऊन येते. तर आज आम्ही मस्त वहिनींनी पण चॉकलेट ट्रफल केक आणला होता, जो की सगळ्यांच्याच आवडीचा होता. जीतला चॉकलेट खूप आवडतं, त्याच्यामुळे चॉकलेट केक आणला होता. असा छान असा बर्थडे सेलिब्रेशन आमचं झालं आहे. तुम्ही स्क्रीनवर बघतातच आहे.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. तुझ शतायुष्य लाभावे, असे आमुच्या मनी सदिच्छा जन्म दिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
काय देऊ तुझला मी उमजलेला मज काही, निरंतर प्रेम मायाही राहू दे आपुल्या ठाई. सुखाचे क्षण बरसावे, दुःखाचे निरसन व्हावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या.